संत शेख महंमद महाराज यांचा योग संग्राम आपण त्यातील ओव्या आणि अर्थ जाणून घेऊया. आज श्रावण महिना सुरू होत आहे. सगळ्यांना या नवीन महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि या श्रावणात ग्रंथ वाचन करा, नवीन नवीन माहिती जाणून घ्या. म्हणूनच आज आपण संत शेख महंमद महाराज यांचा हस्तलिखित योग संग्राम ग्रंथ, त्याचं एक पारायण या महिन्यात पूर्ण करणार आहोत. त्यात एकूण 18 अध्याय आहेत. असे दररोज कमीत कमी 100 ओवी आणि त्याचा अर्थ आपण जाणून घेऊया. प्रसंग पहिला. ओम नमोजी अव्यक्त रामा, परात्पर मेघ श्यामा, ब्रह्मादिकान कळे महिमा, अविनाश म्हणून या. ओ व्यासाक्ष निज कल्पतरू, कोटी मयंकाहुनी प्रकाश थोरू, तेथे वेद भेद शास्त्राचा विचारू पाओ न शके. शेख महंमद महाराज जे अव्यक्त स्वरूप आहे, मेघाप्रमाणे ज्याचा वर्ण आहे, अशा या भगवंताला, अविनाशी तत्वाला नमस्कार करत आहेत. आणि ज्या भगवंताचं नेत्र विशाल, स्वतः एक कल्पवृक्ष आहेत आणि ज्याचा कोटी सूर्यापेक्षाही प्रकाश जास्त आहे आणि ज्याचं वर्णन वेदही करू शकत नाही, अशा या भगवंताला ते नमस्कार करतात. ओम मन वाचे अगोचरू, ज्याचे मन त्यासे साक्षात्कारू, एरास टकमक विचारू सद्गुरु विन. ओंकार मूळ रचना प्रबंधू, जो वेदशास्त्रांचा आधार कंदू, तेथून गुण सहाकाराला त्रिविधू, शून्याकार प्रवस्तू. हे मन व वाचेला गोचर न होणाऱ्या आणि ज्याला त्यालाच साक्षात्कार असणाऱ्या, इतरास मात्र शब्दज्ञानाने पाहायला लावणारे जे परब्रह्म आहे, त्याची प्राप्ती सद्गुरू वाचून होणार नाही. आणि ज्याची ओंकार ही मूळ रचना आहे, जो वेद व शास्त्रांचा गाभा आहे आणि तेथूनच सत्व, रज आणि तमगुण साकार झाले, उत्पत्ती, स्थिती, लय ही त्रिगुणात्मक प्रकृती निर्माण झाली, त्यातूनच शून्याकार विशेष वस्तू निर्माण झाली. ओंकाराहुनी आकार उद्भवनी, स्तवन केले बोबड्या वचनी, ते ऐकावे संत श्रोतेजनी भाव धरुनिया.
ओंकारापासून आकार, उकार आणि मकार उत्पन्न झाले आणि मी ते बोबड्या शब्दांनी स्तवन करत आहे. सर्व श्रोत्यांनी ते भक्तिपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकावे. ओंकार सत्यक्षराक्षर पहा अर्धमातृकेचा पसर, तेथून ओळखा हे चराचर साकारले पै. आणि या ओंकारापासूनच हे चराचर झालेलं आहे हे आपण ओळखावं. ओविली विवेकरत्नांची माळ, चर्चिता वाढेल पाल्हाळ, सकळ तोडून या विव्हाळ हरिसी स्तविले. आणि मी विचाररूपी रत्नांची माळ निर्माण केली आहे. जास्त चर्चा केली तर पाल्हाळ वाढेल, म्हणून मी अनावश्यक विस्तार न करता श्रीहरीचे स्तवन करतो. ओम नमोजी परमदिनोद्धारणा, मज लावावे कृपाची असताना, मग तो द्रव्य पै पाना परावाचेचा. आणि हे दिनांचा उद्धार करणाऱ्या ओंकार स्वरूपा तुला माझा नमस्कार असो. मला तुम्ही कृपारूपी स्तनाला लावा आणि या परावाचेचा पाहना मग द्रवत राहील. मग तो परावाचेनी वचने शीघ्र होय तुर्येचे कथन, तेव्हा हरिनाम स्मरण हृदयी सिद्ध वसे. मग त्या परावाणीच्या बोलण्यामुळे त्वरित तुर्येचे ज्ञान शेवटच्या अवस्थेचे कथन होईल आणि त्यामुळे हृदयात हरिनाम स्मरण अंतकरणात सिद्ध होईल. न अक्षर ओम राहिलिया माघारा, न आरंभिला तो अवधारा, संती चित्त द्यावे उत्तरा शेख मोहम्मद म्हणे. ओम मागे राहिल्यास म्हणजे न म्हणजे नवलावाचा आरंभ कसा होतो हे ध्यान देऊन ऐका. शेख मोहम्मद संत सज्जनांना व साधकांना म्हणत आहे. न अक्षरी नवलाव जाना, पातलो सरस्वतीच्या स्तवना, चित्त द्यावे किंकराच्या वचना, लढीवाळ म्हणून या. आणि तुम्ही आता हा नवलाव म्हणजे या नवीन ग्रंथ समजून घ्या आणि हे सरस्वती म्हणजे वाणीचे स्तवन करीत आहे. या सेवकाच्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष असू द्या, कारण मी तुमचे लेकरू आहे. शेख मोहम्मद महाराज सरस्वतीला वंदन करतात आणि मी तुमचं लेकरू आहे आणि मला आशीर्वाद द्या. नमिली माता पवित्रते कृपाशक्ती, जे करी ईश्वराची प्रेमभक्ती, सोहम प्रेम लावे निगुती, बोधी बोधाचे पै. जी ईश्वराची म्हणजे जगत निर्मात्याची प्रेमरूपी भक्ती आहे. सोहम म्हणजे मी ब्रह्म आहे, ज्ञान सोपे करून बोधावर आरूढ करणारी ती पवित्र कृपा शक्तीला मी नमन करतो. नमिली सवो कृपे साजनी, नित्य तुवा वसावे माझे वदनी, मग मी प्रवर्तेन अनुसंधानी स्वानुभवा लागी. हे कृपा करणारे आदिशक्ती, हे सरस्वती माता, तू नित्य माझ्या मुखात वसावे, मग मी स्वानुभवाच्या आधारे अनुसंधान करण्यास प्रवृत्त होईल, हा ग्रंथ मी पूर्ण करेन. नमिले सवो कृपे विल्हाळे, मज द्यावे अमृताचे गराळे, मग शब्द उमटती सोवळे शूच ब्रह्मानंदे. हे कृपारूपी प्रिय, तुला मी शरण आलो आहे, तुम्हाला अमृताचे घोट पाज, मग माझ्या मुखातून पवित्र शब्द निघतील व शब्द ब्रह्मानंद निर्माण होईल. नरासुराची प्रवसनी, तरी तू आदी शक्ती भवानी, अखंड ईश्वराचे ध्यानी प्रकाश असे तुझा. या नरासुराची म्हणजे मानव, देव आणि राक्षस या सगळ्यांची निर्मिती करणारी ही आदिशक्ती आहे. आणि मग या आदिशक्तीचं मी ध्यान करतो आणि तुझा आशीर्वाद माझ्यावर राहू दे, हे संत शेख महंमद महाराज देवीला विनवणी करत आहेत. नामरूप ठसा तुझ पासून, जैसे वडवानळे द्रव्य पाणी, नाही तरी निराकार निरशून्य ईश्वर होता. नाम आणि रूप हे तुझ्यापासून निर्माण झाले आहे. <clears throat> ज्याप्रमाणे सूर्याच्या या प्रखर अग्नीपासून जलनिर्मिती होते, तसं ईश्वर निराकार शून्य होता. अगोदर निर्गुण निराकार असणारा हा परमेश्वर आदिशक्तीने तो सगुण रूपात नामरूपात आणला. नमन करिता रसाळ वैखरी, नाना परीची उमटे लहरी, तो तो कृपा प्रतिपाळ करी धृती पाना घाली. माझ्या या रसाळवाणीने मी नमस्कार करतो, म्हणजे नाना प्रकारच्या लहरी म्हणजे लाटा निर्माण होतील, तशी तो कृपेने माझा सांभाळ कर आणि धैर्य रूपे पाना मला पाच. संत शेख महंमद महाराज आदिशक्तीला नमन करतात आणि म्हणतात की या ग्रंथासाठी मला तू शक्ती दे, माझ्यावर कृपा कर. न कळे म्हणून सरस्वती, नमस्कार करुणी मागतो मती, मग ती बोलली विशाळ शक्ती ते परियसा पये. आणि शेख महंमद महाराज या सरस्वती मातेला वंदन करतात, नमस्कार करतात आणि मला तू आता अशी वाणी दे, ती अमृतवाणी दे, ते तो गोडवा दे, ते माधुर्य दे, त्याच्यामुळं मी हा ग्रंथ पूर्ण करू शकेल.
नवल बोलियेली कृपावचनी, तुझ मी प्रसन्न मुळापासूनी, एकविध होऊन या विज्ञानी स्तवी सद्गुरू. मग सरस्वती माता मोठ्या नवलाईने म्हणाली, मी तुला पहिल्यापासून प्रसन्न आहे, तेव्हा तू एकविध होऊन ज्ञानवान अशा सद्गुरूचे स्तवन कर. एकविध म्हणजे एकनिष्ठ होऊन आणि एकनिष्ठेने त्या सद्गुरूची भक्ती कर, सद्गुरूचे स्तवन कर, मी तुझ्यावर अगोदरपासूनच प्रसन्न आहे. राहिला मागे ओंकार नकारू, पुढे आरंभिला तो मकारू, सद्गुरु वर्णवयाचा विचारू परियसा संतही. आणि ओंकार शब्दातील अकार आता मागे राहिला, मकाराचा आरंभ झाला. संत हो, सद्गुरूचे वर्णन स्तवन मी करत आहे, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. सद्गुरु नाम गुणातीत. हा, ते म्हणतात सद्गुरु हे नाम गुणातीत आहे. रू म्हणजे रूपविरहित, म्हणून या शेख मोहम्मद मात चर्चिले झाले. आणि हे सद्गुरूचं नाम हे त्रिगुणरहित आहेत, म्हणजे गुणातीत म्हणजे त्रिगुणाच्याही पलीकडे असणारं हे सद्गुरूचं नाम आहे. आणि रू म्हणजे रूपविरहित. आणि मग शेख मोहम्मद महाराज पुढे म्हणतात, वर्ण करी कर जोडणी, सद्भाव धरुनिया मज प्रेम दुनावले तत्व धरुणी बोधाचे परियसा. शेख मोहम्मद महाराज सद्गुरूचे वर्णन करताना हात जोडून मनामध्ये सद्भावना ठेवतात, सात्विक विचार मनात आहे, म्हणून त्यांचं प्रेम दुनावलं आहे. श्रोते हो, लक्षपूर्वक ऐका. म मार्ग दाविला मज, या लागी वंदिला सद्गुरु राज, संती निरूपिले ब्रह्मबीज श्रवणी तुझे. म म्हणजे मला सद्गुरूने मार्ग दाविला, यासाठी मी सद्गुरूचे आता वंदन केले आहे. संतांनी ब्रह्मरूपी बीजाचे निरूपण माझ्या कानात केले आहे. महद माया निरसिली जाने, दाविले निराभास ठेवणे, मग ती लोपली दर्शने द्वैतपणाची. आणि त्यामुळे मूळ माया आता नष्ट झाली आहे. आपण जे म्हणतो आपण या मायेत गुंतलेलो असतो, तर आता ही मूळ माया जो आभास आहे तो आता नष्ट झालेला आहे. मला आता द्वैताचे दर्शन होणार नाही असे शेख मोहम्मद महाराज म्हणतात. जैसे सन्मुख पाहता दर्पण, सन्मुख देखिजे आपण, तैसे सद्गुरूचे पाहणेपण पाठ पोट नाही. म्हणजे सद्गुरूविषयी सांगताना ते म्हणतात, जसं आपण आरसा समोर धरतो आणि आपली प्रतिमा त्यात दिसते, तसे आपले सद्गुरू आहे, त्यांचं ज्ञान त्याला पाठपोट नाही, ते ज्ञान निखळ आहे.
आता माझे नमन जी सद्गुरू, करावा पतिताचा अंगीकारू, तुम्ही महावरिष्ठ दिगंबरू, दीन तारक दुजे. आणि हे सद्गुरू, तुम्ही महान आहात, वरिष्ठ आहात आणि दिगंबर आहात. <clears throat> दिनांचे तारक म्हणजे नौका आहात. म्हणून मी तुम्हाला वंदन करतो, तुम्ही या पतिताचा स्वीकार करावा. मानापमाना वेगळे केले, शिष्यत्व लोपून गुरुत्व दिले, परिम्या पाहिजे जतन केले कृपेने तुमचे. माझ्या ठिकाणी असलेल्या मानापमानापासून मला वेगळे केले, शिष्यत्व नष्ट करून मला तुम्ही गुरुपद दिले, पण मी आता त्याचे जतन केले पाहिजे, यासाठी मला तुमच्या कृपेची गरज आहे. माय बापांचा आठविता उपकार, त्यांनी हा वाढविला संसार, परिभव मोचकाचा विचार नेनतीच काही. आई वडिलांचा सुद्धा उपकार आहे, कारण त्यांनी हा संसार वाढविला, पण या भव दुःखातून सोडवण्याचा विचार त्यांना माहीत नाही. आणि हा कुणाला माहीत असतो तर तो सद्गुरूंना माहीत असतो. ममता धरून या विस्तार केला 84 लक्ष कारभार फार, तितके ठाई विषय विषापार मज भोगणे लागले. ममता म्हणजे माझे, हे माझं, ते माझं, सगळं माझं, म्हणजे प्रत्येक वस्तूला चिकटून बसणं आणि ते माझंच आहे असा अधिकार दाखवणं ही ममता. माझे व मी या अज्ञानामुळे लक्ष 84 योनीमध्ये फेऱ्या मारल्या, जन्म मृत्यूचा फार मोठा कारभार झाला. प्रत्येक जनामध्ये पंचविषयरूपी विष मला अपार भोगावे लागले. मग जे विषय इंद्रिय आहेत आणि त्यामुळं मला हे भोग भोगावे लागले. म अक्षर केवळ जाना, त्यात वर्णिला सद्गुरु राणा, पुढे योगेश्वराच्या स्तवना आरंभ केला. आणि मग या ओंकार शब्दातील म अक्षर आता समजावून घ्या, त्यातील मी सद्गुरूचे वर्णन केले आहे. त्यानंतर योगेश्वर भगवान परमात्म्याची स्तुती करण्याचा आरंभ केला. मग सद्गुरू म्हणे शेख मोहम्मद, तुवा माता पिता वंदीचे शुद्ध, हा ऐके पा माझा शब्द सगुण सुता. तेव्हा सद्गुरू शेख मोहम्मद असं म्हणतात, तू आता माता पित्याला वंदन कर, हा माझा शब्द तू नीट ध्यानात ठेव. माय बापे प्रतिपाळिले तुझ, महासायासे आरंभिले काज, सायासे केली शरीराची ओज, नवमास जठरी. आणि आता सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांचे जे गुरु चांद बोधले महाराज संत शेख मोहम्मद महाराजांना म्हणतात की तुझ्या माता पित्याने अतिशय कष्टाने तुझा सांभाळ केलेला आहे, तुझ्या शरीराचं जतन केले आहे, 9 महिने 9 दिवस उदरात पोषण फार कष्टाने केले आहे, हे लक्षात ठेव.
सद्गुरू बोले दृष्टांत उत्तरी, पाहे पा पुंडलिक सत्वधरी, माय बापाची सेवा करी साचारी, सद्भाव धरुनिया. आणि मग शेख मोहम्मद महाराजांना सद्गुरू उदाहरण देतात, हे शेख मोहम्मदा, पुंडलिकाने सद्भावपूर्वक आईवडिलांची मनोभावे सेवा केली, म्हणून तो पुंडलिकाचा आदर्श डोळ्यासमोर ठेव, असा दृष्टांत सद्गुरूंनी दिलेला आहे. पूर्वी लोहदंड क्षेत्र पंढरी होती महाविष्णूची नगरी, तेथे पुंडलिक राज्य करी सत्वधीरपणे. आणि पूर्वीच्या काळी पंढरपूरचे नाव लोहदंड होते आणि या लोहदंड ही विष्णूची नगरी आहे, पण आज तेथे पुंडलिकाचे महिमान आहे, त्या पंढरीत त्याचे साम्राज्य आहे. ऐकोनी भक्तीचा निर्धार, कौतुक पाहती ईश्वर, वरुण घातले भीमेची धार, सत्व पाहावया. आणि मग ज्यावेळेस पुंडलिक माता पित्याची सेवा करत होता त्यावेळेस पुंडलिकाच्या भक्तीची परीक्षा पाहण्यासाठी, त्याच्या निर्धाराचे कौतुक पाहण्यासाठी त्याच्या अंगावरून भीमा नदीची धार घातली आणि पुंडलिकाची सत्व परीक्षा घेतली. दुभाग झाले असे भीमा तीर, द्वारकेहून आले शारंगधर, उभे ठाकले पुंडलिकासमोर चरित्र पाहावया. आणि पुंडलिकाचे चरित्र पाहण्यासाठी साक्षात भगवान परमात्मा आले आणि त्या आगमनावेळी भीमा तीर दुभंग झाले, त्यातून शारंगधर पुंडलिकासमोर उभे ठाकले. पितृसेवा करी पुंडलिक राव, उजवा धरुणी हृदय पाव, वाम करे वीट टाकली बैसाव, स्वामी महाश्रीपती. आणि मग पितृसेवेत मग्न असलेल्या पुंडलिकाचा उजवा हात सेवेत गुंतला होता, म्हणून त्याने डाव्या हाताने वीट फेकली आणि तो म्हणाला, हे स्वामी लक्ष्मीपती, आपण या विटेवर बसावे. पुंडलिक म्हणे श्रीरंग, पित्याचा होईल निद्राभंग, म्हणून न घडेची प्रसंग बोलावया लागे. आणि भगवंत येऊन सुद्धा पुंडलिक भगवंताला म्हणतात की हे भगवंता, हे श्रीरंगा, जर मी उठलो तर माझ्या पित्याचा निद्राभंग होईल, म्हणून मी आता काही बोलत नाही, ह्या विटेवर उभा राहा. पुंडलिके विनवले विश्वनायका, भाक मागितले सांगेन टीका, तुम्ही माझे गावी होऊन जाऊ नका, सेवा घेतल्या विन. आणि या पुंडलिकाने जगाच्या मालकाला विनंती केली, वचन घेतले, हे देवा, तुम्ही माझी सेवा घेतल्या वाचून माझ्या गावाहून जाऊ नका. विठ्ठले विटेचा आदर घेतला, 28 युगे तो उभा ठाकला, परिवृत्त भंग नाही केला पुंडलिके पित्याचा. आणि विठ्ठलाने विटेचा आधार घेतला आणि तो भगवान परमात्मा 28 युगापासून तिथे उभा ठाकला. पुंडलिकाच्या पितृसेवेत विक्षेप आणला नाही, पुंडलिकाने पितृसेवेचा वृत्तभंग केला नाही आणि अशा प्रकारे तो पांडुरंग, तो विठ्ठल युगानुयुगे त्या ठिकाणी आहे. पुत्र भावे करे मायबापाची भक्ती, सत्य लाधील त्या सायुजता मुक्ती, श्री सहित भ्रतारे विन भक्ती असे चिना. आणि जे पुत्र आपल्या माता पित्याची भक्ती करतील त्यांना सायुजता म्हणजे सर्वश्रेष्ठ जी मुक्ती समजली जाते ते सायुजता मुक्ती मिळेल असे शेख मोहम्मद महाराज सांगत आहे. ऐसी सांगून निबंध वार्ता, निवांत केला शेख मोहम्मद श्रोता, आता भावे वंदी माता पिता सद्गुरू म्हणत असे. आणि हे सद्गुरूने सांगितल्यानंतर शेख मोहम्मद महाराज निवांत झाले, त्यांच्या मनाचं समाधान झालं आणि ते म्हणतात आता माता पित्याला आपण वंदन करूया. मग नमस्कारिली माता पिता, ज्यांच्यानी जोडीला सद्गुरुदाता, तेव्हा आत्मज्ञान कथा वार्ता चर्चिता झाला तो अवधारा. मग मी माता पित्यांना नमस्कार केला, कारण त्यांच्या कृपेमुळेच मी आत्मज्ञानाची कथा व वार्ता या विषयावर चर्चा करीत आहे. श्रोतेहो, ध्यान देऊन ऐका. नमस्कारली ती माता पिता, तीही आशीर्वाद दिला पुरता, जयवंत होई सुरजन सुता सद्गुरु चरणी. मी माता पित्यांना वंदन केले, त्यांनी मला गुरुचरणी यशवंत हो असा आशीर्वाद दिला. आता इतुका घेऊन या नाभिकार, पुढे नमीन ते योगेश्वर, मग त्याचे कृपेचे अंकुर फुटती मद दिनाला. मग श्री गुरु आणि माता पित्यांचे आशीर्वाद मिळाल्यावर आता योगेश्वर परमात्म्याला वंदन करतात, कारण त्यांच्याच प्रसन्नतेने या दिनाच्या प्रतिभेला कृपांकुर फुटतील. मग अक्षर मागा सरल्या उपरी, पुन्हा सी आरंभिली साचारी, वर्णावया साधकेश्वरी आरंभ केला आता. मग कारानंतर सीचे विवेचन करण्यास साधकेश्वरांनी आरंभ केला आहे. शीघ्र सिद्धांत ते साधकू, ज्याचेनी तरी हा विश्वलोकू, भावभक्तीचा होय अभिषेकू, चरणी जयांचे. या विश्वलोकातून तरुण जाण्यासाठी ज्यांच्या चरणावर भावभक्तीचा अभिषेक करावा तो शीघ्र सिद्धांत साधकास लाभो. सीमा त्यांची थोरासे जाना, कथिता नयेची या वदना, ते खांब या त्रिभुवना धीर मेरू जैसे. मेरुत पर्वताप्रमाणे जे त्रिभुवनाला आधारभूत स्तंभ आहेत त्यांच्या या सामर्थ्याला अतिविस्तीर्ण सीमा आहे. त्या सामर्थ्याचे मुखाने वर्णन करता येणे शक्य नाही.
सी न जेथे काही न उमटे, दर्शन झालिया बहुबंधन तुटे, सेवा घडल्या त्रिगुण फाटे, शीघ्र हेळा मात्रे. आणि सी म्हणजे जेथे काहीच उमटत नाही त्याचे ज्ञान झाल्यास बहुबंधन तुटते आणि सेवा घडल्यास त्रिगुणात्मकता अतिशीघ्रतेने क्षणात फाटते, असे तत्व होय. सिंधू तुका नयेची अवधारा, बहु थोर परी उदके असे खारा, रवी शिशी नवलक्ष तारा, तेही फेरे खाती. या परब्रह्म तत्वापुढे सी पुढे खूप अथांग असूनही खारा असल्यामुळे समुद्र तुलनेस येऊ शकत नाही. सूर्य, चंद्र, नवलक्ष तारे हेही असमर्थ होऊन केवळ फेरेच मारत आहेत. म्हणजे एवढं ब्रह्मांड, ही सगळी सृष्टी जे फिरत आहे ती सगळी भगवंताची कृपा आहे. या भगवंताच्या शक्तीमुळे हे चाललेलं आहे. श्रीकारी ओम नमोजी नारायण, या अल्ला म्हणती येवन, या वेगळे अनेक स्तवने साही दर्शनांची. आणि मग शेख मोहम्मद महाराज पुढे म्हणतात, आता मी ओंकार रूपे नारायणाला वंदन करतो. त्याला मुस्लिम लोक अल्ला म्हणतात. याहूनही सहा शास्त्रांची अनेक स्तवने आहेत. सी शिरोणे शून्य मीन मार्गे, घेतली सिद्ध साधू संतांची अंगे, रुसल्या विन समजविली भिंगे, विपरीताचे सुप्रीते. सी म्हणजे शून्यात प्रवेश करून जसा मासा पाण्यात उलटा प्रवास करतो त्याप्रमाणे सिद्ध ज्ञानी साधू संतांचे विचार घेतले, प्रसन्नतेने मर्म जाणून सांगितले, अतर्क्य ते सुतर्काने कथन केले. जे अतर्क्य आहे ते सुतर्काने कथन झालेलं आहे. या लागी सोय शरण आलो तुम्हास, बोले शेख मोहम्मद उदास, कृपा करून या सेवकास ग्रंथास आज्ञा द्यावी. आता खऱ्या अर्थाने या ग्रंथाला सुरुवात होत आहे. संत शेख मोहम्मद महाराजांनी हा समाजासाठी जो प्रबोधनात्मक ग्रंथ लिहिला, या समाजाच्या उद्धारासाठी ग्रंथ लिहिला, अशा या ग्रंथातून त्यांनी अनमोल विचार मांडले, ते आपण ऐकूया. मग बोलिले साधकेश्वर, तुवा पूर्वीच पूजिला ईश्वर, म्हणून फुटते अंकुर सोहळो हृदय तुझे. तेव्हा सद्गुरू शेख मोहम्मद महाराजांना म्हणतात की यापूर्वीच आता ईश्वराची पूजा केली आहे, म्हणून तुझ्या हृदयात पवित्र अंकुर फुटत आहेत. मग ऋषीस केला नमस्कार, पुढे आरंभिला धकार, माघारा सांडिला शिकार, अक्षर बद्धेसी. आणि मग जे ऋषीमुनी जन्माला आले आणि ऋषीमुनींनी जे महान कार्य केलं अशा ऋषीमुनींना माझा नमस्कार असो, असे शेख मोहम्मद महाराज म्हणतात. 96 कुळींचे कवीश्वर अनेक निज भक्त उदार, ते तुके असे माझा नमस्कार साष्टांग पये. या कुळांमध्ये, या धर्तीवर जे कवी, लेखक, उदार भक्त जन्माला आले त्या सर्वांना माझा नमस्कार आहे. नमस्कार करुणिया वचन बोले शेख मोहम्मद विज्ञान, लढीवाळ असे तुमचे दिन आशीर्वाद द्यावे. नमस्कार करून शेख मोहम्मद महाराज म्हणतात, मी तुमचं लेकरू आहे, मी दीन आहे, मला तुम्ही आशीर्वाद द्या. धकारी न मिले श्रोते महाकुशल वक्ते, या वेगळे बावळे नेनते नमस्कार येले. आणि या ध अक्षराने श्रोत्यांना नमस्कार करून जे कुशल वक्ते आहेत त्यांनाही वंदन केले. तर काय पण अज्ञानी मूर्ख दुर्जन प्रथम वंदे या न्यायाने संत शेख मोहम्मद महाराजांनी या ग्रंथासाठी सगळ्यांना वंदन केलेलं आहे. धर्मनिष्ठ पुण्यार्थी भले, आत्मत्व सत्संगती निवाले, मनुष्य देही देवपणे मिरवले, त्यासी माझा नमस्कारो. आता ज्यांनी संतांच्या संगतीत आत्मज्ञान प्राप्त केलं आहे, जे धर्मनिष्ठ भाग्यवान आहेत, जे मानवदेवी असून ज्यांना देवपण प्राप्त झालं आहे, अशा या सर्वांना माझा नमस्कार. धरुणी परमार्थ प्रबोध कृती, अष्टही अंगे बांधली श्रद्धा शांती, आसनी शयनी भोजनी मती परमेश्वरी शुची. जे परमार्थी आहेत व समाजासाठी अखंड प्रबोधन करतात, संपूर्ण शरीरात श्रद्धा व शांतीची स्थापना केली आहे. बसताना, झोपताना, भोजन करताना जे शुद्ध भावनेने भगवंताचं नामस्मरण करतात, भजन करतात, अशा या सर्वांना माझा नमस्कार आहे. अशा प्रकारे आज आपण 60 ओव्या घेतल्या. उर्वरित ओव्या संध्याकाळी 7 वाजता आपण पाहूया. दररोज अशाच काही ओव्या आणि त्याचे अर्थ जाणून घेऊया. आणि या श्रावण महिन्यात संत शेख मोहम्मद महाराजांचा जो योग संग्राम आहे त्याचं पारायण करू, त्यांचे विचार जाणून घेऊया. रामकृष्ण हरी.